नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा जबरदस्त प्रोमो रिलीज झालेला आहे. आता या प्रोमोमध्ये काव्या ही जीवाला सांगत असते की लवकरच गैरसमजाची धूळ मिटेल आणि नंदिनी ताईला तुझं आणि पार्थला माझ्या लग्नानंतरचं प्रेम कळेल. तर पार्थ आता तेथे येतो आणि तो आता काव्या आणि जीवाचं सगळं बोलणं ऐकतो आणि काव्या ही अतिशय निर्मळ मनाने जीवाला सांगत असते की आपलं खरं प्रेम आहे, आपण प्रामाणिकपणे आपल्या आयुष्यात पुढे गेलोय, त्यामुळे आपल्याला जे आपलं आहे ते मिळणारच. तर पार्थचा आता विश्वास बसतो आणि तो लगेच ताबडतोब गाडी घेऊन नंदिनीच्या घरी येतो आणि पार्थ नंदिनीला म्हणतो की आज जीवा आणि काव्याला एखाद्या चांगल्या मित्राप्रमाणे बोलताना पाहिले. ती दोघे आता त्यांचा भूतकाळ विसरून आपल्यासाठी पुढे आलेत. आता आपल्याला सुद्धा त्यांच्या प्रेमासाठी पुढाकार घ्यायलाच पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.